नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं RS एज्युकेशनच्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्ममध्ये, जिथे की मी तुमच्यासाठी भन्नाट, जबरदस्त, खतरनाक अशा ट्रिक घेऊन येत असतो. पण आज काही मी ट्रिक नाही घेऊन आलेलो. हा, पण ट्रिक समजू शकता, कारण मी तुम्हाला ते ट्रिकच्या स्वरूपामध्ये समजून सांगणार आहे. पहा, 948 भागिले 25. थोडं डोकं लावायचं आणि विचार करायचा की काय करताय, स्टेप सोडून नाही बसायचं, मी जे शिकवतो ते लक्षात ठेवायचं. 948 आहे तसे मांडले आणि त्याला गुणिले 4 केले. आता ते का ते नंतर सांगतो, फक्त आता लक्ष द्या. 8 चौक 32, 32ला 2, हातचे आले 3, 4 चौक 16 3 19, 19ला 9चा हातचा आला 1, 9 चौक 36, 36 आणि हा 1 37. आलं उत्तर. आता काय करायचं, उत्तर नाही निघलं, थांबा, लगेच अशीच घाई करतात तुम्ही. आता याला 2 घरांनी पॉईंट द्यायचा आहे. आता आलं उत्तर, आता पॉईंट का दिला आणि 4नच का गुणलं, ह्याचं उत्तर तुम्हाला भेटलं कसं की 25 आहेत, 25 गुणिले 4 बरोबर 100, कारण भागायचं 2 घरांनी आपल्याला पॉईंट द्यायचा आहे. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने मी तुमच्यासाठी आता आणखी एक अशाच पद्धतीचं जबरदस्त गणित तुमच्यासाठी देणार आहे. त्याचं मला उत्तर याच ट्रिकने काढून कमेंट करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे. ओके, 847 भागिले 20. आता ते का ते इथं सांगितले, त्यामुळं हे याचं उत्तर कमेंट करायचंय. हा, आणि व्हिडिओ आवडला असेल ना विद्यार्थी मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका बरं का, कारण अशाच पद्धतीचे सोप्या ट्रिक, सोप्या पद्धती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. अशाच सोप्या भन्नाट जबरदस्त ट्रिक घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.